मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आपल्याला गावात जायचं आहे, तर आता आपण गावात जाऊ. चला गावात.
नाही ना.
चला.
बरं बरं. नाही नाही नाही.
तर मित्रांनो, आता आपण गावात चाललो. तर आता चला बघा, वाट बघा आमची गावातली. ए, इकडं आपण आता दळण आणायला चाललो. मग दळण घेऊन गावात जायचं आपल्याला. सामान आणायचं थोडं, मेडिकलला जाऊ, मेडिकलला जायचंय. चला. गावात गावात गावात.
काल फिरलेलं दळण आणायचं मग ती
तर आपण काल दळण ठेवलं, तुम्ही बघितलं असेल. तर आज आपण आणायला चाललो. कालचीच वाट आहे. बघा मित्रांनो, वाट कशी आहे. असल्या वाटीतून काढायला लागते गाडी. चला मग, बघा आपला ब्लॉग. आपण आता बघा मित्रांनो, गिरणीपाशी आलेलो आहे. आता आपण दळण घेऊ, मग घरी जाऊ. घरून वापस आपल्याला गावात यायचंय. मित्रांनो, बघा आपली गिरण आहे, गिरण. तर मित्रांनो, बघा आपण दळण घेतलंय. आता चला घरी जाऊ. चला. तर मित्रांनो, काय आपलं हे मस्जिद आहे, इकडे मारुतीचं मंदिर आहे. तर आता आपण घरी चाललो. आज शाळा भरलेली आहे बघा. आता आपण जाऊ घरी बघा. तर आता घरी आलो तर मित्रांनो, आपण दळण ठेवण्यासाठी आता दळण ठेवून आणि जाऊ वापस गावात, आपल्याला काम आहे. तर चला. तर मित्रांनो, आता आपण गावात चाललो दळण ठेवून. तर चला घ्या. मित्रांनो, आपली गाडी एवढी बंद पडते, त्या गाडीचं हे विचारूच नाही. घरापासून तर आपण निघलेलो आहे, घरापुढेच आपल्याला रोड आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे गावात. आपल्याला थोडं मेडिकलला गोळ्या आणायच्या आणि गाडी रिक्षा घ्यायची. चला. चाललेलो आहे दादा आपण गावात. आपलं बघा का.
बघा मित्रांनो गाव. तर बघा मित्रांनो, आपलं सगळं गाव दाखवतो. काय नाही. बघा मित्रांनो. मित्रांनो, आपलं सगळं गाव दाखवतो. तर मेडिकलला आपलं थोडं काम आहे ते करू. घेर काढ. तर मित्रांनो, आपण मेडिकल पाशी तर आलेलो आहे. आता आपण घेऊ गोळ्या आणि जाऊ घरी. तर बघा मेडिकल. मित्रांनो, आपण गोळ्या घेतलाय काय. बघा, आता आपण चाललो घरी. मित्रांनो, आपण आता घरी चाललो. बघा आपलं गाव. मित्रांनो, आता आपण पुढे गेल्यावर भेटू. तर मग चला मित्रांनो, आता घर आलाय, तर भेटू थोड्या वेळाने आपण. तर बघा, आता घरी आलेलो.